राष्ट्रमाता जिजाऊंचे संस्कार धन्य होते. शिवाजी महाराज, थोडाफार दोन्ही विषय आपण घेत पुढे पुढे जाऊया. म्हणजे फक्त छत्रपती धर्मवीर संभाजी महाराज आणि एका बाजूने छत्रपती शिवाजी महाराज असे दोन विषय आपण घेऊन पुढे जाऊया, बरं का? चालेल ना? शिवाजी महाराज यांच्यावरती उत्तम संस्कार होते. ते संस्कार कशा पद्धतीने होते हे तुम्हाला एका छोट्या गीतातून मी सांगतो. जिजाबाईच्या जिजाबाईच्या शेजारी बैसून, जिजाबाईच्या जिजाबाईच्या शेजारी बैसून ऐकतो बाळ शिवबाग कथानी कीर्तन, ऐकतो बाळ शिवबाग कथान कीर्तन, ऐकतो बाळ शिवबाग कथान कीर्तन. तुम्ही म्हणणार का? तुम्ही म्हणणार का गाणं? नक्की का? दोन्ही हात वरती करायचे आणि टाळी वाजवत ठेक्यात म्हणायचं, जिजाबाईच्या शेजारी बैसून, जिजाबाईच्या शेजारी बैसून ऐकतो बाळ शिवबाग कथानी कीर्तन. जिजाबाईच्या जिजाबाईच्या शेजारी बैसून, जिजाबाईच्या शेजारी बैसून ऐकतो बाळ शिवबाग कथानी कीर्तन, ऐकतो बाळ शिवबाग कथान कीर्तन, ऐकतो बाळ शिवबाग कथान कीर्तन, ऐकतो बाळ शिवबाग कथान कीर्तन.
शूर सरदार चाकर, शौर्य ठेवले तारण, शौर्य ठेवले तारण, शौर्य ठेवले तारण. शूर सरदार चाकर, शौर्य ठेवले तारण, शौर्य ठेवले तारण, शौर्य ठेवले तारण. लढती मराठे मैदानी, लढती मराठे मैदानी, अन मजेत सुलतान, अन मजेत सुलतान, अन मजेत सुलतान. राष्ट्रमाता जिजाऊ शहाजीराजे भोसले यांना म्हणतात, सुलतानाचं मोगलाचं वैर आहे. मराठी माणसाला पाय ठेवायला पाऊलवर मालकीची जागा नाही. मराठी माणसाला पडलेला प्रश्न कोणासाठी झटावं, कोणासाठी मरावं, कोणासाठी लढावं, हा मोठा प्रश्न निर्माण झालेला आहे. आणि म्हणून राष्ट्रमाता जिजाऊ शहाजी राजांना म्हणतात, शूर सरदार चाकर, सरदार चाकर, शूर सरदार चाकर, शौर्य ठेवले तारण, शौर्य ठेवले तारण, शौर्य ठेवले तारण. लढती मराठी मैदानी, लढती मराठी मैदानी, अन मजेत सुलतान, अन मजेत सुलतान, अन मजेत सुलतान. यांची चाकरी देऊया सोडून, यांची चाकरी देऊया सोडून. ऐकतो बाळ शिवबाग कथान कीर्तन, ऐकतो बाळ शिवबाग कथान कीर्तन, ऐकतो बाळ शिवबाग कथान कीर्तन. जिजाबाईच्या शेजारी बैसून, जिजाबाईच्या शेजारी बैसून, ऐकतो बाळ शिवबाग कथान कीर्तन, ऐकतो बाळ शिवबाग कथान कीर्तन. जिजाबाईच्या शेजारी बैसून, जिजाबाईच्या शेजारी बैसून, ऐकतो बाळ शिवबाग कथान कीर्तन. ऐकतो बाळ शिवबाग कथान कीर्तन, ऐकतो बाळ शिवबाग कथान कीर्तन, ऐकतो बाळ शिवबाग कथान कीर्तन.
कृष्ण रामाचं आख्यान. राष्ट्रमाता जिजाऊ शिवाजी राजांना कथा कीर्तन ऐकण्यासाठी घेऊन जायच्या, कारण राष्ट्रमाता जिजाऊंना डोहाळे लागले होते कशाचे, तर दांडपट्टा फिरवण्याचे, घोड्यावरती स्वार होण्याचे, तलवार फिरवण्याचे. म्हणून राष्ट्रमाता जिजाऊ यांचा मुलगा शिवाजीराजे भोसले कृष्ण रामाचं आख्यान शिवबा ठेवतो ध्यानात, शिवबा ठेवतो ध्यानात, शिवबा ठेवतो ध्यानात. बाळ प्रेरित होऊन, बाळ प्रेरित होऊन बोले बोबड्या स्वरात, बोले बोबड्या स्वरात, बोले बोबड्या स्वरात. महाराष्ट्रात स्वराज्य स्थापिन, महाराष्ट्रात स्वराज्य स्थापिन. ऐकतो बाळ शिवबाग कथा कीर्तन.